मी नाही मानत या गोष्टी.
पण ट्राय करायला काय जातंय?
काही नको हा, एखादी आत्मा वगैरे आली तर? नाही रे बाबा.
घाबरू नकोस ग, हे Planchette वगैरे काही नसतं, गंमत म्हणून खेळूया ना.
हा हा, पण
घाबरायचंय काय त्यात?
अरे ऐकलं का, नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव.
अरे आमचं काय चाललंय आणि तू काय पेपर वाचत बसलायस?
हा ना, मित्रामध्ये हसून नसल्यासारखा.
अरे हे वाचलं का तुम्ही?
काय वाचतोस तू आंदोलन फंदोलन?
एवढं पण आंदोलनाला अंडर एस्टिमेट करून चालणार नाही हा. या आंदोलन आणि संघर्षामुळे.
अरे इथं चर्चा काय, तुमचं चाललंय काय?
दादा चल ना, हा प्लॅनचेटचा खेळ खेळू प्लीज.
ही बोलते तर बोलूया ना, कोणत्या तरी आत्म्याला खेळ समजून खेळूया.
खेळ समजून आणि काही झालं तर?
काही होत नाही ग.
हा हा
हा,
चालेल चालेल,
मी पण तयार आहे. चला
चला
चला.
प्रत्येकाने मनात एक नाव ठरवा आणि मी म्हणेन तसंच करा. आणि हो, जो मनापासून नाव घेईल तीच आत्मा आपल्याला प्रत्यक्षात भेटायला येईल. तयार सगळे?
हो
हो. कुणीच नाही आलं. काहीतरी चुकलंय का?
काय पॅडी, मध्येच बोललास? अरे या समाधी अवस्थेत अजून थोडा वेळ जरी राहिलो असतो.
कॉम्रेड्स, लढाई अजून संपलेली नाहीये, संघर्ष अजून संपला नाहीये.
काय? पुन्हा पेपर वाचत बसलास?
काय झालं तुला?
आंदोलन म्हणजे चेष्टेचा विषय वाटला की काय तुम्हाला? आम्ही आंदोलन केली ती नावासाठी नव्हे ना प्रतिष्ठेसाठी केली, ती या गोरगरीब जनतेसाठी, येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी, या शेतकऱ्यांसाठी.
ऐसा काय बोलतोस तू? काय झालं रे याला?
तू आंदोलनं केलीस? वाव, कधी आणि कोणती?
<laughs> केले असेल तर एखाद्या संस्थानाला नाव बिव देव तुझा.
नाव एखाद्या संस्थेला? लोमहर्ष भगत बलून शॉप चालेल ना दादा?
कॉम्रेड्स, मी कधी नावासाठी काम केलं नाही, का कधी असा विचारही माझ्या मनाला कधी शिवला. तत्वाशी तडजोड कधी मी केली नाही.
याला काय होला?
या तुमच्या तरुण पिढीला काय झालंय?
कोण कोण बोलतंय?
हा,
मी दिनकर बाळू पाटील.
दिबा साहेब?
नाना, माफ करा मला, चुकून काही बोलले असेल तर.
आम्हाला पण.
आम्हाला पण.
आम्हाला पण.
काय माहिती काय तुम्हाला आंदोलनाची? असं सहजच सगळं आयतं भेटतं का? कितीतरी हुतात्म्यांचं रक्त सांडलं तेव्हा हे स्वातंत्र्य लाभलंय. रक्त त्यांचं वाया जात नाही, तर ते वाया जाऊ द्यायचं नसतं. आणि ती जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर आहे. आणि तुम्ही
खरा त्याच्या अंगण साहेब आले का उगत?
प्रश्न विचारू, बघू उत्तर देते का?
विकिपीडियावर आणि कुठे जास्त साहेबांची माहिती नाहीये.
नक्कीच कुठेतरी फसेल हा.
कवीस विचार.
हा
साहेब, आंदोलनाविषयी काहीतरी सांगा आम्हाला.
हो सांगा ना, मला आवडेल तुमच्याबद्दल जाणून घ्यायला, सांगा ना.
तुमचा तो संघर्ष आणि आंदोलन.
माझा संघर्ष सुरू झाला तो शिक्षण घेण्यापासून. फर्ग्युसन कॉलेजमधून BLLBची पदवी घेतली आणि मग वकिलीला सुरुवात केली. पण लोकाग्रहास्तव मला निवडणूक लढवावी लागली आणि तेव्हापासून जनतेच्या प्रेमाखातर माझा राजकारणाचा प्रवास सुरू झाला. आणि या दरम्यानच मी बेळगावच्या सत्याग्रहामध्ये सहभाग घेतला. आणि 1966ला जेव्हा बेळगाव सीमा प्रश्न जास्त पेटला तेव्हा मी या मुद्द्यावरून विधानसभेचा राजीनामा दिला.
काय ऐसा कसा केला तुम्ही?
आजकालचे नेते इथे मंत्रीपद सोडत नाहीत आणि तुम्ही तर
सत्ता उपभोगण्यासाठी नाही, लोकांसाठी निवडून आलो होतो मी. आणि माझ्या ह्या लोकांसाठी माझ्या पदाचा वापर होत नसेल तर या पदाचा काय फायदा?
वा.
हो ना, पण या अशा गोष्टी आम्हाला माहितीच नव्हत्या.
आणि कधी हे जाणून घ्यायचा प्रयत्न पण केला नाही आम्ही.
आणखी कोणती आंदोलनं किंवा सत्याग्रह केलीत तुम्ही?
आजही आठवते मला संयुक्त महाराष्ट्राचा लढा. काय दिवस होते ते. आचार्य अत्रेपासून प्रबोधनकार ठाकरे सगळे लढलो. अटकही झाली, पण मागे हटलो नाही. आणि त्या लढ्याने आजचा हा आपला महाराष्ट्र जन्माला आला. जय महाराष्ट्र.
मग पुढे काय घडला?
जीवन म्हटलं की संघर्ष आणि लढा आलाच. हे प्रश्न सुटले नाहीत की लगेच आणीबाणीचा प्रश्न उभा राहिला.
तेव्हा मेंटेनन्स अँड इंटरनल सिक्युरिटी ऍक्टच्या अंडर विरोधी पक्षनेते आणि पत्रकारांना अटक व्हायची, हो ना?
हो, तेव्हा घरी पोलीस आले होते मला न्यायला.
मग पुढे काय झालं?
मग काय होणार, मला तुरुंगात टाकलं आणि त्यातही माझं भाग्य थोर. येरवडा जेलमध्ये जिथे महात्मा गांधींना स्वातंत्र्याच्या लढाईच्या वेळी ज्या तुरुंगातल्या खोलीत ठेवलं होतं त्या खोलीत राहायचं भाग्य मला लाभलं. सहसा कोणाला ती खोली दिली जात नाही. तो क्षण अविस्मरणीय होता माझ्यासारख्या गांधीजींच्या अनुयायासाठी. पुढे आणीबाणी संपली आणि जनतेच्या या लोकशाहीचा विजय झाला. खूप मोठा क्षण होता तो. मी खासदार झालो होतो.
ही सिडको विरोधाची लढाई ही कवा सुरू होईली आणि तुम्ही कवा जोडले गेलात?
1972 पासून सुरू आहे लढा आणि 1981ला जासायला जे झालं ते त्या वेदना नाही कळणार तुम्हाला.
बोला ना ना.
सांगा ना.
त्या दिवशी आम्ही शांतीपूर्ण आंदोलन करत होतो आणि अचानक पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला. त्यात माझा एक सहकारी खाली कोसळला. त्याला सांभाळायला गेलो आणि कधी आणि केव्हा पोलिसांनी माझ्या डोक्यात लाठी मारली. माझ्या डोक्याला जखम झाली हे मला कळलंच नाही. माझ्या सहकार्याने सांगितलं तेव्हा मला कळलं की मी रक्तबंबाळ झालो. ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. आंदोलक क्रोधाने पेटले आणि आंदोलन आक्रमक झालं. दगडफेक सुरू झाली. मग जे झालं ते भयानक होतं. SRP जवानांनी बळाचा वापर करत गोळीबार सुरू केला, तरी लोक हटले नाहीत. लोक जखमी होत होते तरीही थांबले नाहीत. आणि अचानक महिला आघाडीच्या सखुबाई म्हात्रे यांना एक गोळी त्यांच्या छातीतून आर पार गेली आणि सगळं आजही त्यांना आठवलं ना की महिला रस्त्यावर उतरल्या ना की काय करू शकतात ते कळलं. त्यांचा त्याग आठवतो. तेव्हा 5 जण शहीद झाले होते. लढलो रे आम्ही येणाऱ्या पिढीसाठी, हक्कासाठी. आणि तुम्ही हे किती सहज विसरता ना.
अज्ञानाची झापडं होती, ती दूर झाली.
पण साहेब 12.5%च का?
खरं तर 15% वाटाघाटी होत्या, पण ठीक आहे, आज 40 वर्ष झाली तरी या लढा चालूच आहे. काही निकाल मार्गी लागले, काही मागण्या आहेत,
निधी, तुला मॉडर्न कॉलेज माहिती आहे? आणि पनवेलचं महात्मा फुले विद्यालय, उरणचं फुंडे कॉलेज हे रयत शिक्षण संस्था आणि दि.बा. पाटील यांच्याच प्रयत्नांनी सुरू झालंय.
पण त्याच्याही अगोदर जासईमधील पहिली शाळा आपल्या घरातून सुरू झाली होती.
कॉलेज आणि औद्योगिक प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जे विद्यावेतन मिळतं तेही तुमच्याच प्रयत्नांमुळे नाना. आणि यासाठी आम्ही तुमचे कायम ऋणी राहू. आणि ही महाराष्ट्रातीलच नाही, ती पूर्ण देशभरातील प्रथम घटना होती.
काय?
हो.
तुम्हाला एक किस्सा सांगतो. आम्ही जेव्हा शैक्षणिक संस्थेसाठी देणगी उभी करत होतो तेव्हा एका चर्मकाराने त्याच्या दिवसभराची कमाई आपल्याला देणगी म्हणून दिली होती. 1.5 रुपये.
बस एवढेच?
खारीचा वाटा होता, पण तीही माझ्यासाठी खूप मोठी मदत होती. आणि हा जो लढा होता शिक्षणाचा, भूमिपुत्रांसाठीचा, शेतकऱ्यांचा, न्यायासाठीचा, हक्कासाठीचा. पण
पण काय?
आपल्या भूमिपुत्राला पैसा मिळाला, हक्क मिळाले, पण काही अपवाद सोडले तर पैसा शिक्षणासाठी खर्च करा, समाजाच्या उन्नतीसाठी, पुढची पिढी घडवण्यासाठी करा. चांगलं शिक्षण द्या रे मुलांना, तडजोड करू नका, असं मी वारंवार सांगत होतो. पण दारू, नसता तो दिखावा, अवाजवी खर्च, जमिनी तर गेल्याच, यात हा पैसाही वाया. यात अडकून कोणाला काय भेटलंय?
खरं आहे तुमचं साहेब, शिक्षण हवंय.
हो ना, विद्येविना मती गेली.
मतीविना नीती गेली.
नीतीविना गती गेली.
गतीविना वित्त गेलं.
वित्तविना शूद्र खचले.
एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
म्हणून शिक्षण हे घ्यायलाच हवं.
साहेब, ते मी मंडल आयोगाविषयी वाचलं होतं, त्यातही तुम्ही.
मंडल आयोग ओबीसीच्या आरक्षणाची शिफारस होती त्यात. ती राज्यात लागू होत नव्हती आणि ती लागू व्हावी म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. 1983 साली याच मुद्द्यावरून माझं विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात आलं. मग काय, गावोगावी जाऊन विदर्भ, मराठवाडा पिंजून काढला जनमतासाठी. शेवटी त्या शिफारसी मंजूर झाल्याच. 1990चा काळ होता तो.
तुम्ही नास्तिक होतात असं ऐकलं होतं मी.
हां,
अंधश्रद्धेच्याही विरोधात होता तुम्ही, मग आता?
हां, होतेच साहेब अंधश्रद्धेच्या विरोधात, तरी तुम्ही.
हे नाटक होतं?
<laughs> दि.बा. पाटील साहेब डोळसपणे वागत होते. प्रत्येक गोष्ट समजून उमजून प्रत्यक्षात जीवनात उतरवत होते. आणि तुम्हाला कसं वाटलं की साहेब माझ्या आत आलेत?
काय बाई, म्हणजे तुम्ही आम्हाला फसवलास.
हो ना, फसवलं.
हा र, आम्हाला वाटला.
पण दादा, छान आढावा दिलायस तू दिबासाहेब यांच्या जीवनाचा. जे मलाही माहिती नव्हतं ते कळलंय, समजलंय.
अरे एवढे शिकलेले आपण आणि तरीही शिकून अडाणीच.
हो ना, विचारांच्या कसोटीवर, तर्कसंगत बुद्धीच्या जोरावर आपण प्रत्येक गोष्ट जीवनात विचार करून उतरवली पाहिजे. पण आपण येडे गबाळे, अंधश्रद्धेच्या आणि भोंदूबाबांच्या जाळ्यात अडकतो.
ते बी आवरे चांगल्या विचारांचा वारसा लाभून.
हो ना.
ही चूक तर केलीच, पण अजून एक चूक आपण करतो. सोशल मीडियावर असे तसे व्हिडिओ बघतो, पण कधी या महापुरुषांना वाचतो का आपण?
आपल्याला इतक्या सहजासहजी नाही लाभलं हे स्वातंत्र्य, ना हे हक्क. 12.5%ची जमीन असो किंवा इतर सवलती असो, संघर्ष हा झालाच.
दि.बा. पाटील लढले ते कित्येक पिढ्या घडवण्यासाठी.
त्याचा त्यांना फायदा मिळणार नाही हे माहिती असूनही त्याने निस्वार्थ भावनेने प्रयत्न केला.
त्यांच्यासारख्या असंख्य हुतात्म्यांच्या त्यागामुळे आपण उभे आहोत.
आणि ते लढले लोकांसाठी, कामगारांसाठी, गरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी.
आणि आजकाल लोक प्रचार करून, बॅनरबाजी करून, पैसे देऊन, घाबरवून, विविध प्रकारची प्रलोभनं दाखवून, मिक्सर, सायकल वाटून निवडणुका लढवतात.
तुला पण मिळाली वाटतं सायकल, मिक्सर.
त्यांचा खावाचा दात वेगळा असतान न दाखवाचा दात वेगळा असतान.
हेही मग निवडणुकीनंतर कळतं जनतेला.
पण दि.बा. पाटील शब्दाचे पक्के होते. तत्व जपणारा माणूस तो. त्यांच्या निवडणुकीसाठी लोक स्वतः पैसे खर्च करत. त्यांना ह्या बॅनरबाजीची, प्रसिद्धीची कधीच गरज पडली नाही. ते फक्त आणि फक्त समाजकारण करत होते, लढत होते.
एक प्रश्न येतो माझ्या मनात, एवढी संघर्ष केली, आंदोलनं केली, कधी भीती नाही वाटली त्यांना?
घाबरतो तो नायक कसला? नायक प्रत्येक लढ्यामध्ये पुढे होऊन सैन्याचं नेतृत्व करतो, मग भलेही परिस्थिती कशीही असो. सलग 2010, 2011 आणि 2012 मध्ये शहीद दिनी ते वयाच्या 87व्या वर्षीही आंदोलनात सहभागी व्हायचे. तेही प्रकृती चांगली नसतानाही ॲम्ब्युलन्समध्ये येऊन शेवटपर्यंत लढले ते. आणि आम्ही
आता हीच धगधगती मशाल आपल्याला पुढे घेऊन जायचं.
जीवन आलं की संघर्ष आलाच. आता लढायचं आहे, मी लढणार.
त्यांचे विचार बरोबर घेऊन हक्कासाठी आणि न्यायव्यवस्थेसाठी.
त्यांनी केलेलं आंदोलन, त्यांचा त्याग, त्यांची आठवण बरोबर घेऊन.
याच विचारांची कास घेऊन प्रगतीच्या दिशेने उड्डाण घ्यायची आहे.
नवं युग आणायचंय, तेही आपलं.
सर्वांना सोबत घेऊन पुन्हा नव्याने भरारी घ्यायला.
तर आहात ना तुम्ही सोबत?
आणि तुम्ही?